नमस्कार प्रिय व्यापारी, विश्लेषणात्मक सेवा ऑनलाईन आहे GURU Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. आम्ही विचाराधीन संस्थेच्या प्रत्येक निर्देशकाकडे अधिक काळजीपूर्वक पाहण्याचा सल्ला देतो. आता आम्ही कंपनीच्या प्रमुख निर्देशकांची तुलना करू. Amdocs Limited, टिकर D O X. हे पुनरावलोकन सध्याच्या माहितीवर आधारित आहे, चार जून दोन हजार पंचवीस. वर्गीकरणानुसार GURU Markets कंपनी अमडॉक्स उपवर्गातील आहे. सॉफ्ट इन्फ्रास्ट्रक्चर बत्तीस कंपन्या मूल्यांकनात भाग घेत आहेत, हे अगदी प्रातिनिधिक आहे. आम्ही व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. विचाराधीन कंपनीसाठी एकूण गुण दहा पैकी सात गुण आहेत. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर शून्य पूर्णांक तीन गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण बाजारपेठेत आपण पाहू शकतो की संपूर्ण यूएस स्टॉक मार्केटचा सरासरी निकाल एक पूर्णांक आठ पॉइंट्स आहे. कंपनीसाठी सात पॉइंट रेटिंग विरुद्ध Amdocs Limited. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Amdocs Limited आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की गेल्या बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स अमडॉक्स सतरा पूर्णांक पाच टक्के बदल दर्शविला. त्रेचाळीस टक्के लोक उपवर्गातील किमतीतील बदलांच्या विरोधात आहेत. संस्थेचे बाजार भांडवलीकरण Amdocs Limited दहा पूर्णांक दोन तीन अब्ज डॉलर्स इतकी आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल नऊशे अठ्ठ्याहत्तर डॉलर अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य तीन डॉलर पंचेचाळीस सेंट अब्ज आहे. सत्त्याण्णव डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या संभागांची तुलना केल्यास आपण खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Amdocs Limited बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये एक पूर्णांक शून्य चार सहा टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन तीन पूर्णांक पाच पाच तीन टक्के आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण चांगले एक पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर पॉइंट सात नऊ चार अब्ज कर्जाची जबाबदारी आहे.
कर्ज ते पुस्तक मूल्य प्रमाण इक्विटीच्या तेवीस टक्के आहे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीचे बाजारभाव ते कमाईचे प्रमाण अठरा पूर्णांक नऊ आहे. उपवर्गासाठी सरासरी सत्तेचाळीस पूर्णांक दोन आहे. उपश्रेणीतील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या स्टॉकची किंमत ते नफा गुणोत्तर खूप चांगले आहे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा पाचशे एक्केचाळीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई तात्पुरती अंदाजे आठशे सेहेचाळीस डॉलर दशलक्ष आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे किंमत ते विक्री गुणोत्तर दोन पूर्णांक दोन आहे. उपवर्गातील सरासरी चार पूर्णांक आठ आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत बाजारभाव आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल चार हजार सातशे पन्नास डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाज महसूल सहा हजार चारशे साठ डॉलर दशलक्ष प्राथमिक आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील कमाई निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री मार्जिन अकरा पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी दहा पूर्णांक दोन टक्के. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत विक्री नफा मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा चार पूर्णांक एक आठ पाच टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा तीनशे टक्के जास्त आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम तीनशे बावन्न डॉलर हजार आहे. उपश्रेणीमध्ये एक हजार चारशे नऊ हजार डॉलर्स आहेत. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा पॉइंट सहा हजार आहे. उपवर्गासाठी सरासरी एकोणतीस पूर्णांक आठ हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचा प्रति वैयक्तिक कर्मचारी महसूल एक लाख चौसष्ट हजार डॉलर आहे. उपश्रेणीमध्ये दोनशे एक्क्याण्णव हजार डॉलर्स. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण.
दोन पूर्णांक चार टक्के उपश्रेणीसाठी सरासरीच्या तुलनेत कमी केलेल्या शेअर्सची संख्या तीन पूर्णांक एक टक्के आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी एकोणसाठ टक्के पातळी दाखवते Amdocs Limited, तर उपवर्गासाठी ही पातळी सदुसष्ट टक्के आहे. कंपनीचे वास्तविक स्टॉक मूल्यांकन सुमारे ब्याण्णव डॉलर एक सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत अंदाज सुमारे एकशे चार डॉलर आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. शेअर्सच्या विश्लेषणावर आधारित Amdocs Limited मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU Markets खालील निर्णय घेतला आहे. ब्याण्णव डॉलरच्या किमतीवर वाढीसाठी व्यापार उघडा. ऑर्डर खुली आहे कारण कंपनीचे रेटिंग खूप जास्त आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतींवर आधारित केले गेले होते. अकिमचा निर्देशांक नफा घ्या सत्त्याण्णव पूर्णांक दोन दोन वर सेट आहे. स्टॉप लॉस शहाऐंशी पूर्णांक सात आठ वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास नंतर शून्य चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंगच्या शेवटी डील आपोआप बंद होईल किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या कामकाजाच्या दिवशी. टिकर एस एन ओ डब्ल्यू विक्रीसाठी ताळेबंद व्यवहार आहे. बॅलेन्सिंग डीलवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला गेला आहे. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मुख्य किंवा संतुलित एक विरुद्ध क्रम शेवटच्या किमतीवर निश्चित केला जातो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU Markets.